नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होती स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला चालू करते. तर आषाढ शुक्ल एकादशी ही 17 जुलै रोजी आहे. या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. आपल्याला या दिवशी मंदिरात जाता आलं नाही तरी घरी आषाढी एकादशीची पूजा कशी करायची, त्याचबरोबर मुहूर्त आणि व्रत करण्याची पद्धत काय आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कोठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर आषाढ शुद्ध एकादशीला देवशयनी एकादशी म्हणतात. ही वर्षभरातील 24 एकादशीमधील सर्वात महत्त्वाची एकादशी मानली जाते. या दिवशी भगवान विष्णू 4 महिन्यासाठी क्षीरसागरामध्ये शेषनागावर योगनिद्रेत जातात. भगवत संप्रदायातील ही सर्वात मोठी पर्वणी मानली जाते. आपल्याकडे महाराष्ट्रात वारकरी मंडळी विठ्ठलाच्या भेटीसाठी पंढरपूरकडे जातात. मात्र ज्यांना शक्य नसते ते जवळच्या विठ्ठल मंदिरात जाऊनही दर्शन घेतात. ज्यांना मंदिरात जाणे शक्य नाही ते लोक घरीच मनोभावे पूजा करतात. यंदा 17 जुलै रोजी आषाढी एकादशी आलेली आहे. त्यानिमित्ताने आषाढी एकादशीची पूजेचा मुहूर्त, व्रत व पूजेची पद्धत काय आहे ते आता आपण पाहू. तर 17 जुलै रोजी आषाढी एकादशीचा ही साजरी केली जाणार आहे. आषाढी एकादशीचे व्रत व पूजा. आषाढी एकादशीच्या दिवशी पहाटे उठून स्नान करून उपवास व उपवासाचा संकल्प करावा. तुम्ही ज्या प्रकारचा उपवास करणार आहात त्यानुसार संकल्प करावा. त्यानंतर शुभ मुहूर्तावर विठ्ठल रुक्माईची मूर्ती किंवा विष्णूसह लक्ष्मीचा मूर्ती एका पाटावर किंवा चौरंगावर स्थापित करावी. काही ठिकाणी पांडुरंगाच्या मूर्तीलाही पाटावर पितांबर नेसवून शुभ्र वस्त्र अलंकार घालून झोपवण्याचा विधी केला जातो. मूर्तीची स्थापना करत असताना सर्वप्रथम आपण तुपाचा दिवा लावून मूर्तीला अभिषेक घालून नंतर त्या मूर्ती स्वच्छ कपड्याने पुसून आपण तिला टिळा लावायचा आहे. भगवान विष्णूला पिवळे वस्त्र आणि देवी लक्ष्मीला लाल वस्त्र अर्पण करावे. त्यानंतर अगरबत्ती, तांदूळ, फुले, तुळशीपत्र इत्यादी वस्तू देवाला अर्पण करून प्रसादी अर्पण करावा. नंतर आरती करावी आणि प्रसादाचे वाटप, देवशयनी एकादशीच्या कथेचे पारायण करावे.
संध्याकाळी सात्विक आहार घेऊन भजन कीर्तन करावे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ब्राह्मणांना अन्नदान करून आपण द्वादशीला उपवास सोडावा. आषाढी एकादशीची कथा. फार पूर्वी सूर्यवंशीत राजा मांधाता होऊन गेला. तो अतिशय गुणी, ज्ञानी, प्रजेची काळजी घेणारा होता. सुख समृद्धीने अशा सर्व राज्यात एका 3 वर्ष सातत्याने अनावृष्टी झाली. परिणामी दुष्काळाने प्रजा आणि राजा त्रस्त झाला. त्यामुळे ऋषींवर त्यांचा उपाय सुचवण्याची विनंती केली. त्यावेळी ऋषींनी त्याला पद्मदा एकादशीचे व्रत करायला सांगितले. राजाने हे व्रत मनोभावे केले. तया तो वरुण राजांची कृपा केली. त्यावेळी हवी तशी पर्जन्यवृष्टी झाली. मांधात्याच्या राजाला पुन्हा सुख समृद्धी व आनंदाचे दिवस प्राप्त झाले. मांधाता राजावर जशी कृपादृष्टी झाली तशीच आपल्यावरही कृपादृष्टी करून पांडुरंगाने आपल्या देशाला नव्हे तर संपूर्ण जगाला आनंदाने समाधानात न्हावून टाकावे अशी प्रार्थना करावी. या दिवसापासून 4 महिन्यासाठी आपल्या आवडत्या वस्तूंचे सेवन करणेही त्यागले जाते. काही मंडळी हे 4 महिने परान्न सेवन करत नाहीत. काही मंडळी एक भूक राहतात. काही जण फक्त रात्रीचे भोजन करतात. अशा प्रकारे या दिवशी व्रताची संकल्पना आहे. तर एकादशीचा उपवास हा आपण एकादशी दिवशी धरून द्वादशीला सकाळी सोडायचा असतो. या दिवशी आपण फराळाचे किंवा उपवासाला चालणारे पदार्थ खाऊ शकतो. दुसऱ्या दिवशी आपण तांदळाचे सेवन करू नये. एकादशीला तांदूळ हे वर्ज्य असल्यामुळे आपण या दिवशी तांदळापासून बनवलेले कोणतेही पदार्थ खायचे नसतात. बरोबर उपवासामध्ये आपण मांसाहार किंवा तामसिक जे पदार्थ आहेत, कांदा, लसूण वर्ज्य करावा. त्याचबरोबर आपण वांगे, तोंडली, मसूर डाळ ज्या काही गोष्टी आहेत त्या वर्ज्य करून आपण या दिवशी आहार घ्यावा. अशा प्रकारे आपण एकादशीच्या उपवास करावा व उपवास करत असताना या भाज्या किंवा वस्तू खाऊ नयेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.